हिंदी चित्रपटसृष्टीला एका मराठी सावळ्या रंगाच्या अभिनेत्रींनी भुरळ घातली होती. रंग जरी सावळा असला तरी बोलक्या डोळ्यांमुळे आणि रेखीव मुखवट्यामुळे प्रेक्षकांच्या हृदयात स्थान तिने निर्माण केलं होतं. कोण होती ही अभिनेत्री, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील संवेदनशील श्रेष्ठ अभिनेत्री स्मिता पाटील यांचा जन्म पुणे येथे झाला. शिरूर या धुळे येथील मूळ रहिवासी होत्या आणि त्यांचे वडील शिवाजीराव पाटील हे सहकारी क्षेत्रातील नेते व माजी मंत्री होते. आई विद्याताई पाटील या सुद्धा सामाजिक कार्याशी जोडल्या गेल्या होत्या. राष्ट्रसेवा दलाच्या सांस्कृतिक कार्यात सक्रिय असलेल्या स्मिता पाटील यांनी सुरुवातीच्या काळात मुंबई दूरदर्शन येथे वृत्तनिवेदिका म्हणून काम केलं. त्यानंतर पुणे येथील फिल्म टेलिव्हिजन अँड इन्स्टिट्यूट मधून त्यांनी अभिनयाचं रीतसर शिक्षण पूर्ण केलं. स्मिता पाटील यांच्यातील सुप्त अभिनेत्री ओळखून दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी चरणदास चोर या चित्रपटात त्यांना अभिनयाची संधी दिली. हिंदी चित्रपटसृष्टीतील पदार्पणानंतर गुजरातमधील सहकारी दूध चळवळीवर आधारित मंथन या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री हंसा वाडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारलेल्या भूमिका बेनेगल यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या होत्या. भेदक आणि बोलके डोळे यांचा वापर करून त्यांनी केलेल्या संवेदनशील अभिनयामुळे त्यांच्या कलात्मक चित्रसृष्टीत मान्यता मिळाली. सावळा वर्ण असला तरी विलक्षण बोलका चेहरा हेही त्यांचे वैशिष्ट्य होतं. आपल्या अभिनयाच्या आणि बोलक्या चेहऱ्याच्या जोरावर त्यांनी भारतीय सिनेमाच्या सत्तरीच्या दशकापासून प्रवाहित झालेल्या समांतर सिनेमातील वास्तववादी भूमिका साकारल्या. एकोणीसशे एकोणऐंशी ते शहाऐंशीच्या दरम्यान त्यांनी काही कलात्मक चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. भूमिका जगणे म्हणजे काय असतं याचा प्रत्यय त्यांनी प्रत्येक भूमिकेतून दिला. स्मिता पाटील यांचा चित्रपट म्हणजे अभिनयाचा मापदंड असायचा, त्यामुळे त्यांच्या अभिनयाची आंतरराष्ट्रीय स्तरावरती दखल घेण्यात आली होती. यात गमन, आक्रोश, चक्र, अर्धसत्य, मिर्च मसाला या चित्रपटांचा समावेश होतो. त्यांनी सामाजिक प्रश्नांवरती भाष्य करणाऱ्या चित्रपटातून सामाजिक शोषित घटकांना व्यथा, वेदना आणि भूमिकेतून अत्यंत प्रभावीपणे पडद्यावरती साकारल्या. हिंदी चित्रपटाबरोबरच त्यांनी प्रादेशिक भाषांमध्ये चित्रपटातूनही भूमिका साकारल्या, ज्यात मराठी जैत रे जैत व उंबरठा चित्रपट त्यांचे महत्त्वाचे चित्रपट आहेत. तसेच अकाले संधाने बंगाली चित्रपट, भवानी भवई गुजराती चित्रपट या प्रादेशिक चित्रपटात त्यांनी लक्षणीय भूमिका केल्या. समांतर सिनेमात भूमिका करत असताना त्यांनी व्यावसायिक चित्रपटातून भूमिका केल्या, ज्यात नमक हलाल, शक्ती या चित्रपटातून त्यांनी त्यावेळेचे चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या समवेत, तर आखिर क्यों या चित्रपटातून त्यांनी राजेश खन्ना यांच्याशी दिग्गज नेत्यांबरोबर ती भूमिका पार पाडल्या. आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीत चक्रमधील भूमिकासाठी यांना फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री किताब देऊन गौरव केला.
स्मिता, स्मित आणि मी हे त्यांच्याविषयी ललिता तामणे यांनी लिहिलेलं पुस्तक लोकप्रिय ठरलं आहे. चित्रपटसृष्टीत महत्त्वाचे योगदान देणाऱ्या या अभिनेत्रीचा विवाह प्रसिद्ध अभिनेते राज बब्बर यांच्याशी झाला होता. ज्या काळी गोऱ्या गोमट्या अभिनेत्र्या चित्रपटाचा पडदा गाजवायच्या, त्या काळात स्मिता पाटील यांनी बोलक्या डोळ्यांनी आणि कसदार अभिनयाने आपला ठसा उमटवला. या सर्जनशील अभिनेत्रीचे मुंबई येथे अकाली निधन झालं. स्मिता पाटील ह्या तुम्हाला आवडतात का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.